जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता. 25, 26 व 27 फेब्रुवारीला जिल्ह्यात वादळी पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरद्वारे प्राप्त हवामान अंदाजानुसार BULDHANA जिल्ह्यात दिनांक 25 फेब्रुवारी रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर दिनांक 26 व 27 फेब्रुवारी रोजी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची व गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनी कापणी मळणी केलेला शेतमाल व तोडणी केलेली फळे, भाजीपाला सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा, जेणेकरून संभाव्य वादळी पाऊस व गारपिटीमुळे संबंधित शेतमाल खराब होणार नाही. तसेच खराब हवामान परिस्थिती असताना जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावीत, असे आवाहन जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र BULDHANA यांच्या वतीने करण्यात आले आहे.